अजेंडा आहे त्याच्यामध्ये एक क्रमांकावरती सभापतींची निवडणूक हा आजचा आपला अजेंडातला आहे भाग आणि त्याच्यामध्ये सन्माननीय श्रीकांत भारतीय vidhan parishad सदस्य यांनी आपला प्रस्ताव मांडावा.
सभापती महोदया, मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो. प्राध्यापक राम शंकर शिंदे, vidhan parishad सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून निवड करण्यात यावी.
डॉक्टर मनीषा कायंदे vidhan parishad सदस्य या प्रस्तावाला अनुमोदन देतील.
महोदया, माननीय सदस्य श्रीकांतजी शिंदे, सॉरी, माननीय सदस्य श्रीकांतजी भारतीय यांनी जो प्रस्ताव मांडला आहे त्या प्रस्तावाला मी अनुमोदन देते.
टाकते. प्रश्न असा आहे की प्राध्यापक रामशंकर शिंदे vidhan parishad सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून निवड करण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रस्ताव संमत झाला आहे. प्राध्यापक रामशंकर शिंदे जरा शांत राहा, पाहिलेलं एकमत आहे, आभारी आहोत. प्रस्ताव संमत झाला आहे. प्राध्यापक रामशंकर शिंदे vidhan parishad सदस्य यांची महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती म्हणून एकमताने निवड झाली आहे असे मी जाहीर करते. प्राध्यापक रामशंकर शिंदे यांनी vidhan parishad sabhapati यांनी सभापतींचे आसन स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आणि त्यांना फक्त आपल्याला इथून येण्यासाठी पायऱ्या नसल्यामुळे आपल्याला मागच्या दाराने त्यांना आणायला लागतंय. त्याच्यावर मी काही वेगळं भाष्य करत नाहीये. आमच्या शंभूराजे शिंदेंची अशी इच्छा होती की डायरेक्टच आणावं, पण त्याच्यासाठी ते सगळे आसन जे आहे ते कापायला लागलं असतं, त्याच्यामुळे ते बरोबर झालं नसतं. हे जरा तिकडे घ्या, हे माझ्या बाहेर देऊन टाका सर. इकडे येऊन बसते. हां, मी इकडून येते, मी इकडून जाते आणि इकडे येऊन बसते. सादर करा.
बसायचं का?